हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींना ऊन तर भरपूर आहे बघा आज, काय कर्म नाही, भरपूर असं ऊन लागतंय. आणि या उन्हामुळं तर लय बेकारी होते बघा भाऊ बहिणींनो. लेकरं बाळं नीट बसना, ते रडतंय बाळ आपलं सारखं. या उन्हामुळं तिची झोप पण पूर्ण होत नाही. संध्याकाळची दिवसभर झोपत नाही, संध्याकाळी लवकर झोपेला इतका रडतो, इतका रडतो, मैंदोळा रडतो. आता एवढ्या उन्हात भाऊ बहिणीने त्याला घेऊन तर कुठं जायचं सांगा. आता एवढा मोठं घरात दोन फॅन आहेत, कूलर आहे आपला भाऊ बहिणी, पण त्याला काही नीट केला नाही. आता त्या कूलरला काय मोटरच गेलेली आहे त्या कूलरची, त्यामुळं कूलर असताना बंद पडून आहे घरात भाऊ बहिणीनं. बघू आता आलं पैसे आपल्याकडे चार तर आपण ते कूलर बी नीट करू. पण आता कसं आहे माहीत आहे का, आता सध्याची परिस्थिती तर नाही एवढी, पण बघू पुढं पुढं काय काय होतंय भाऊ बहिणीनं. दिवस तसंच राहत नसते तर बदलत असते. तर हो का, कसा फॅनपाशी झोपावलाय मी त्याला, एका अंगावर झोपलाय बाबा भाऊ बहिणीनं समर्थ. तर आत्ताच झोपलाय, लय रडत होता, झोपेला आलता मग त्याला फॅनपाशी स्पेशल त्याला फॅन असतो एकट्याला, तरी त्या फॅनची गरम वाफ, वरच्या फॅनची गरम वाफ, तरी झोप लागत नाही. आम्ही एवढं मोठं असताना आम्हाला करमत नाही भाऊ बहिणीनं. आता ते लेकरं आहे, ते लेकरांना तर तुम्हाला सांगते मायरूला आपल्या खेळायलाही लागतं. तिची बी तब्येत बिघडली या, तिची बी औषध गोळ्या तिला पण चालू आहे त्या भाऊ बहिणीनं. ते हातालाही तिच्या आलं होतं तसलं काय आलं होतं काय माहिती, कसलं इन्फेक्शन झालं होतं तिला. डॉक्टर तर म्हणलं कुठल्या मकवानात गेलती का, आता मकवानात कुठली जायला भाऊ बहिणीनं, आता तिला काय झालं होतं आणि काय नाही. त्याच्या औषध गोळ्या तिला चालू आहे. त्या रात्री ताप आला होता, तर ताप आल्यानंतर तिला बाळाचं औषध आहे, त्याला तापाचं ती बाळाचं औषध तिला पाजलं होतं, त्यावेळी तिचा कमी कमी ताप आला होता. तरी बी तिची कुचमलेली आहे तब्येत, काय महागं लागली कसली साडेसाती भाऊ बहिणीनं. एक झालं की एक, एक झालं की एक, लेकरं आजारी पडली की आम्ही आजारी पडतोय ना, आम्ही आजारी पडले की लेकरं दुखण्या नाही, दुखणं एक मागचं जाय नाही, हट नाही कसलं. तर भाऊ बहिणींनो टेन्शन येतं हो असं ऊन तर उन्हाचं योगा नुसते मी घरात एकटी असती, विचार करून करून नुसतं डोकं दुखतं माझं. आणि माझी सुद्धा तब्येत लय अशी खराब झाली आणि आहे मी तशीच. आता ह्यांना उपाशी ठेवून तरी जमतंय का भाऊ बहिणींनो सांगा. काय म्हण, ह्यांना कपडे जर नाही धुतले तर ह्यांना कपडे घालायला नाही ते. थांब एक मिनिट. जेवाय नाही दिलं भाव, जेवाय नाही जर मी नाही केलं तर भाऊ बहिणीनं ही जेवायची कुठली, उपाशी बसतेली लेकर आहे ती, मायरूच पप्पा आहे. तर परत तुम्हाला सांगते काय म्हण लागत नाही, भांडं नाही घासलं तर आपले आता हे गाड्या माणसाने भांडं, आता मायरू तर लहान आहे, गाड्या माणसाला भांडी कुंडी घासायला लावता का, ते आपल्याला नाही पटत भाऊ बहिणीनं. म्हणून समजा तब्येत जरी बरी नसली तर भावा बहिणीनं करावं लागतंय. आता आपल्या माझ्याशिवाय तर आहे का इथं कोण करायला? तरी मायरूज पप्पा हातपार लागू लागते तर करू लागते. तर घरातलं फक्त एवढंच की जेवायला हे नाही केलं तर कधी तर हाताने करतात भाऊ बहिणीनं. नाही मला करू वाटल्यावर, तब्येत ही बरी नसल्यानंतर करू लागते. तर पण वरचं समजा करावं लागतंय ना, धुणं भांडी, लेकरांच्या आंघोळ्या पांघोळ्या. तब्येत बरी नसली म्हणून काय झालं? माझी सुद्धा इतकी तब्येत ना, अंगण हे नुसतं इतकं दुखतंय, सणा सण सणसण करतंय, डोकं दुखतंय सारखं. ही सांद हाताची बोटं ही दुखतात. का दुखतंय काय माहिती? पायाचं तळवण हे लय दुखत्यात. आणि अशी तब्येत माझी बिघडते. असं अंगातनं गरम वाफा निघल्यावर होतंय, नाकातनं असं गरम वाफा निघते, म्हणजे शरीरातनं ताप असल्यावर वाटतंय. तर मायरूची तब्येत बिघडली, ती पोरगं सारखं तापतंय. तुम्हाला सांगते, ते समर्थ थोडा थोडा गरम हे झाला की परत आणखी त्याचं गरम अंग लागतंय. काय झालंय आणि काय नाही भाऊ बहिणीनं. मायरूच्या बाबाचं बी कधी कधी ते दुखतंय पोट हे. सुख शांतता तर कसलीच नाही भाऊ बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं. आणि आता बरीच भाऊ बहीण अशी येते की भाऊ बहीण म्हणते ती कडू दुखवटा काढायला कुठं गेला नाही का, तुम्हाला कोणी बोलावलं नाही का? रोज भावा बहिणीनं फोन येते या. काय करायचं आता? मग मायरोज पप्पा बी मला म्हणते बोलावलंय आम्हाला दुखावटा काढायला या म्हणते ती. आता मग मायरोज पप्पा म्हणते तर येतो तुम्हाला घालून, तू जा माहेरला तुझ्या जा 2 दिवस. पण मीच जाई नाही. कसं आहे माहीत आहे का, मी जर गेली तर इथं समजा अवघड होऊन बसतंय. आणि मी गेली तर मायरूच्या पप्पाला जेवाय कोण घालायचं? मग ते आता भात करून खात्याला. आता गड्यावणी गडी भात तरी कुठवर खाणार भाऊ बहीण? 2 दिवस गेले तर 2 दिवस म्हणता म्हणता 4 दिवस जात्याला तिकडं. 4 दिवस त्यांनी काय खायचं? त्यामुळं जाय नाही मी भाऊ बहिणीनं. आता आत्या होत्या त्यावेळेस वेगळं होतं, जायची मायरूच्या पप्पाला घेऊन 2-4 दिवस जायची, राहायची, यायची. पण मध्ये मध्ये पण भावा बहिणीनं कसं झालं होतं माहिती आहे का, मी जायची आणि लगेच यायची, माघारी राहत नव्हती. कारण की हीच की आत्याची तब्येत सारखी बिघडलेली असायची, त्यामुळं त्यांना अन्न पाणी कोण घालायला, असं हा कसं खायचं प्यायचं, म्हणून मी लगेच माघारी यायची. आणि आता तर आता आपल्या आपल्या तर राहिल्याच नाही त्या. मग आता यांचं जेवणा खाण्यापिण्याचं तर लय अवघड झालेलं आहे भावा बहिणी. मी जर घर इथून गेली, लेकरं आहे ती दोन, ती बी सारखे दुखण्यात असते, ती सारखं दुखणं येतं या. आपलं घर ते आपलं घर असतं. मग आता दुखवटा काढायला जावं म्हणते मी 2 दिवस, बघू आता. आले योगिता ताई भाऊजी आलं तर बघू, जाऊन आलो तर आलो. तोपर्यंत नाही इथनं कुठं हलता येत नाही मायरूज बापाला एकट्याला टाकून, कारण की ती खाण्यापिण्याची आबळ होती. जरी घराच्या बाहेर गेलं तरी इथं घराला राखाण नसतंय कोण. आता मी आहे म्हणून तर भाऊ बहिणीनं ती पुढं जाते आहे कुठलं काम धंदा करायला. आता मी नसल्यानंतर घरी आहे का कोण इथं? एकतर तुम्हाला सांगते, कुत्रे मांजरं, माणसाची माणसं तशी आहे ती, पण इथली कुत्रे मांजरं सुद्धा इतरी इतकी चित्रीने इद्र्यावर आहे ती का ना, आमचं शेडमध्ये मी एवढं स्वच्छ ठेवते, एवढं भाऊ बहिणीनं गाडीचं पालासुद्धा मी इथं दिसू देत नाही. पण तुम्हाला सांगते, झाडं आडवे आहे ती, परत ही कुत्रे मांजरं समधी हागून मधून राडा करून जाते ते इथं. काय इथं कोण ध्यान ठेवायला नसल्यानंतर तुम्हाला आम्ही किती महिनाभरच आत्या संग दवाखान्यात होती भावा बहिणीनो, तर आख्या शेडमध्ये कुत्र्यांनी घाण करून गेली होती. इतकी घाण होती दारा घरात, तुम्हाला सांगते तिकडं मैंदाळी घाण होती. मग ती बघू वाटतंय का आपल्या दारा घरातली घाण? माणूस असल्यावर एक वेगळं असतं, करतं, आलं तर हाणतं, कुत्र्या मांजरांना हाणून लावतं. पण आता इथं नसल्यावर ते माणसाचा इथं चाव होतोय आणि कुत्र्या मांजरांचा बी होतोय. त्यामुळे इथं कुठं हालता येत नाही ना. आता तर लय अवघड होऊन बसलेलं आहे, कुठं जाता येणार नाही आणि हालता बी येणार. गेलं तर इथं एक जण थांबावं लागतंय आणि एक जण जावं लागतं. अशा गोष्टी झालेल्या आहेत त्या. आता मग भावाचा येतो, आई बापाचा फोन येतात, बहीण म्हणती येत जा ये इकडं आमच्या इकडं, समधी ये म्हणते, ते दुखवटा काढावा लागतो. तर तुम्ही पण म्हणता जायचं दुखवटा काढायला, पण बरोबर आहे तुमचं. पण इथं मागं पुढं गेल्यानंतर भाऊ बहिणीनं मागं काय होईल काय नाही ह्याचा विचार येऊन पुढं पाय टाकू वाटतोय का? नाही टाकू वाटत. ती मागचा विचार लगेचच येतोय ना, मागं कसं होईल, घरदार आहे, बाहेर सामान ही आहे भाऊ बहिणीनो. एक तर तुम्हाला सांगते, आमच्या इथं रात्री चोरी झाली. चोरी रानातल्या मोटरा सोडणं माणसं काय होईना, चोऱ्या होत्यात भाऊ बहिणीनो. तर काय तर घरादारात आपलं माणूस असल्यानंतर ध्यान ठेवायला येतं. परत एकतर माणसं लय इडे झालेले आहेत, म्हणून एकटं घरदार ठेवून नाही जाता येत कुठंच. तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही म्हणता ना सर्वजण कोणी बोलावलं नाही, तुम्ही जाई म्हणजे दुखवटा काढायला जावं लागतं. जाईन मी, हो का गेली तर आजची एक रात्र राहीन आणि दुसऱ्या दिवशी माघारी येईन, अशी करेन मी, राहायची नाही. कारण की राहून जमत बी नाही आणि काय करायचंय राहून इथं घरदार सोडून भाऊ बहिणीनं. मायरोच्या पप्पाची पोटाची आपदा होती, माझं जाणं होतंय मज्जाने, पण भाऊ बहिणीनं इथं मागच्यांची किती आपदा होती सांगा, होती का नाही? एवढा समजा विचार करून मी कुठं हलत नाही भाऊ बहिणीला. आता सासू होती तेव्हा मी सासूला भांडायची उलट, मी जा, सासू म्हणायची जा जा कशाला जाताय हे करताय, पण मी म्हणायची भाऊ बहिणीला मी अशी जायची. पण आता नाही म्हणा सासू नाही, आता ती माझ्या मनानेच मला इथनं हलू वाटेना आणि काय होईना, विचार डोक्यात तेवढंच येतात, पुढं गेलं तर मागं कसं होईल. सासूसुद्धा आमची कुठंसुद्धा जात नव्हती, कारण की घरदार कसं व्हायचं आणि कसं नाही ते बी त्यांच्या बी डोक्यात तसंच विचारा ना, आता माझं बी डोक्यात तसंच विचारायचं, हे तर सोडून गेलं तर कसं व्हायचं. सासू त्यामुळं कुठं हालत नव्हती. ज्यावेळेस दुखण्यात पडली त्यावेळेसच सासू इकडं तिकडं पळायला लागली, त्यावेळेस तोपर्यंत सासू माझी कुठंच जात नव्हती. किती बी कोणी म्हणलं ना या आमच्याकडे, या इकडं, ये इकडं, तरी आमची हालत नव्हती सासूबाई, माहिती आहे. आणि तसंच आता माझ्या बाबतीत व्हायला लागले. आता किती जरी मला कोणी बी ये म्हणतंय, माहेरची ये म्हणतात, बहिणी ये म्हणतात, पण भाऊ बहिणींना नाही जाय, मला असं जाऊच वाटतं नाही. आता गेली पुढं तर मागं कसं होईन एवढंच विचार येतात.
जरी गेली भाऊ बहिणीनं बाय चान्समध्ये मी गेली तर लगेच माघारी येणार, एक रात्र राहून माघारी येणार. डोकंही दुखतंय भाऊ बहिणीनं लय. बघू आता तुम्ही म्हणता ह्याच्यावर मी विचार करेन. दुखवटा काढायला जावं लागतं हे माहिती आहे मला. बरं आलं भाऊजी आलं इथं तर भाऊ बहिणीनं तरी जाईन मी एक दोन दिवस. माहेरच्या पप्पाला बी घेऊन जाईन. त्यांना बी ठेवलं तर ते त्यांना पण भरपूर विचार येतात भाऊ बहिणींना. त्यांना पण दुखवटा काढायला नको का सांग. जाईन माहेरला 2 दिवस. आली भाऊजी तर मी त्यांना पण म्हणलं होतं मी जाणार आहे, मी जाणार आहे, पण आता ती इथनं गेल्यामुळं भाऊ बहिणीनं मला काही इथनं हालताच येईना. आणि इथं परिस्थिती बघून तर मला कुठं विचार करून असं पुढं पावलं टाकायचं भ्या वाटतंय. म्हणून भाऊ बहिणीनं जायचं जरा रखडावलेलं आहे, मी थांबली आहे. बस माहेरून पप्पा जा म्हणतात, पण आता त्यांना इथं ठेवून उपाशी मारायचं. आता घरात बाय बाय माणूस असल्यानंतर कसं नाही, आपली भाकर जरी करून दिलं तर ते चाल चटणी बरं खाता येते भाऊ बहिणी. बरं गाड्या माणसाला भाकर करता येते का सांग. मग आता ते भात ही बनवू शकतात, भारी भारी भाज्या बनवू शकतात. भाताने पोट भरतं का? एक तर असला उन्हाळा आहे. घ्या काळजी भाऊ, बाय.